कशिश सोशल फाउंडेशनच्या सहकार्याने कशिश प्रोडक्शनच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त महिला आरोग्यविषयक जनजागृती विषयावर फॅशन शोचे आयोजन करण्यात आले. पुणे श्रमिक पत्रकार संघ येथे झालेल्या पत्रकार परिषदेला कशिश सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश पवार यांच्यासह रांका ज्वेलर्सचे शिवम अरोरा, कशिश प्रोडक्शनच्या ब्रँड ॲम्बेसेडर स्नेहल नार्वेकर, केतकी शिरभावीकर, निलाक्षी जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव योगेश पवार. पुण्याचा पॅडमॅन म्हणून माझी एक ओळख निर्माण झाली आहे. त्याचं कारण असं की महिलांना फ्री सॅनिटरी नॅपकिन्स हे आम्ही डिस्ट्रीब्यूट करतो, त्याच्याच सोबत जनजागृतीही निर्माण करतो. तर एक नागरिक म्हणून एक नैतिक जबाबदारी आपली एक असते की समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतं. त्यामुळेच आपण प्रत्येक कार्यक्रम जे करतो, प्रत्येक फॅशन शो करतो, त्याच्या मागे आपण एक हेतू ठेवतो आणि तो हेतू असतो विमेन हेल्थ अँड हायजीन. त्याचसोबत आपण विमेन एम्पॉवरमेंट याला एक स्पेशल प्राधान्य देणार आहे. हा कार्यक्रम होणार आहे रांका Mister Miss and Mrs India Global आणि रांका India's Rising Star Season 3, जो आहे लहान मुलांचा. हा कार्यक्रम होणार आहे 3 मार्च रोजी एल्प्रो मॉलच्या सभागृहामध्ये. 1 आणि 2 मार्चला आपण सगळ्यांना, सगळ्या स्पर्धकांना ट्रेनिंग देणार आहे. त्यांचं इंट्रोडक्शन राऊंड असेल, त्यांचं टॅलेंट राऊंड असेल. तसेच रांका ज्वेलर्स तर्फे सगळ्या महिलांना, सगळ्या महिला स्पर्धकांना फ्री फोटोशूट आहे आणि त्यासोबतच सगळ्या महिलांना पैठणी आमच्याकडनं मिळणार आहे फ्री आणि एक सिल्वर कॉईन सुद्धा सगळ्या महिला स्पर्धकांना मिळणार आहे. तर महिला दिनाचं औचित्य साध्य करून आपण हा कार्यक्रम निर्माण करत आहेत. तर सगळ्यांनी या कार्यक्रमात यावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
मैं रांका ज्वेलर्स पिंपरी चिंचवड रिप्रेजेंट करता हूँ on behalf of Mister Tejpal Ranka sir. तो हम वुमेन्स डे के उत्सव पे हम इस कॉज और इस शो के साथ जुड़ना चाहते हैं और जैसे कि <clears throat> हमने मेंशन करा कि ये प्लेटफॉर्म सबको अपॉर्चुनिटी दी जाएगी, हर कॉमन पर्सन को, कॉमन वुमेन को, कॉमन मैन को, जिनको ये सौभाग्य मिलेगा इसमें अपने अपने कॉन्फिडेंस को बूस्ट करने के लिए और रैंप करने के लिए और इस कॉज के साथ जुड़ने के लिए. तो हम रांका ज्वेलर्स और कशिश प्रोडक्शंस एंड फाउंडेशंस के साथ हम जुड़ना चाहते हैं और इस कॉज को और बढ़ावा देना चाहते हैं ताकि ये मैसेज हम सबको दे सकें.
माझं नाव केतकी शिरबावीकर. फॅशन शो सोबत आपला जो अवॉर्ड शो आहे, त्यामध्ये सुद्धा सरांनी सांगितल्याप्रमाणे विमेन एम्पॉवरमेंटसाठी आपण बऱ्याच महिलांनी नॉमिनेट केलं आहे त्यांना. आणि महिलांचे अगदी घरगुती बरेच बिझनेस असतात छोट्या प्रमाणात सुद्धा, पण त्यांना आपण कसं प्रोत्साहन देऊ शकतो ते या अवॉर्डच्या माध्यमातून नक्की आम्हाला त्याचा योग्य प्रकारे उपयोग करता येईल.
फॅशन शो हा फक्त तुमचं बाहेरील सौंदर्य दाखवण्यासाठी खरं तर नसतो. फॅशन शो हा तुमचं कॉन्फिडन्स बिल्डिंग, तुमची एका महिलेची रिडिस्कवरी होते ह्या 3 दिवसाच्या जर्नीमध्ये.
तिला स्वतःबद्दलच काही काही गोष्टी माहिती नसतात, त्या कळतात की आपण फक्त मी किती आरशामध्ये छान दिसते ह्याच्यापेक्षा मी जेव्हा अजून 10, 15, 50 महिलांच्या सहवासात असते तेव्हा मी कशी असते आणि मी स्वतःला कशी रिडिस्कवर करते, ह्या गोष्टी कळतात आणि ती एक प्रोसेस आहे आणि जर्नी आहे. आणि I think तेच मला आवडलं म्हणून मी कशिश प्रोडक्शन्स बरोबर असोसिएट झाले.
मी निलाक्षी जाधव. जसं सरांनी सांगितलं, मी शो डिरेक्टर आहे आणि मला फार आनंद होत आहे की मी या कशिश सोशल फाउंडेशनची मेंबर आहे, टीम मेंबर आहे. आणि जसं सांगितलं की ह्या फॅशन शोमधून महिला आरोग्याविषयी जनजागृती करण्यात येणार आहे.